कोरफड आपल्या सगळ्यांच्याच ओळखीची नाही का? कोणाच्या बागेत, कोणाच्या खिडकीत, नाही तर मग कोणत्या ना कोणत्या क्रीम किंवा ज्यूसमध्ये ती दिसतेच. पण ही जी साधी दिसणारी वनस्पती आहे, तिच्यात खरंच काही खास आहे का? चला तर मग आज आपण या हिरव्या पानाच्या आत डोकावून बघूया आणि तिची खरी ओळख करून घेऊया. तर मग नेमका प्रश्न हाच आहे की कोरफडीला जी वंडर प्लांट किंवा चमत्कारी वनस्पती म्हटलं जातं, त्यात काही तथ्य आहे की हा फक्त एक गैरसमज आहे? या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी आपण थेट मुळाशी हात घालणार आहोत. म्हणजे अगदी आयुर्वेदाच्या प्राचीन ग्रंथांपासून ते थेट आजच्या मॉडर्न सायन्स लॅबपर्यंतचा प्रवास करणार आहोत. चला, थोडं इतिहासात डोकावूया. म्हणजे आजच्या विज्ञानाच्या जन्माच्या खूप खूप आधी आपल्या प्राचीन परंपरा, विशेषतः आयुर्वेद, कोरफडीकडे कसं बघत होतं? तर ते या वनस्पतीला चक्क उपचार करणारी देवी मानत होते. हो, इतकं महत्त्व होतं याला. आणि हे ऐकून तर आणखी गंमत वाटेल. संस्कृतमध्ये कोरफडीला एक खूप सुंदर नाव आहे, कुमारी. कुमारी म्हणजे तरुण मुलगी. आता हे नाव का दिलं असेल? कारण असं मानलं जायचं की ही वनस्पती स्त्रियांच्या आरोग्यासाठी, त्यांच्या तारुण्याचं रक्षण करण्यासाठी खूप फायदेशीर आहे. आणि हे फक्त जुनं ज्ञान नाहीये, आजही कुमारी आसव नावाचं एक प्रसिद्ध आयुर्वेदिक औषध मिळतं, जे याच तत्वावर आधारित आहे. बरं, आयुर्वेदानुसार कोरफडीचा स्वभाव कसा आहे? तर तो आहे शीत. शीत म्हणजे कूलिंग इफेक्ट देणारा, थंड. आता बघा, हे आपल्याला लगेच पटेल. कधी भाजल्यावर किंवा उन्हामुळे त्वचेची जळजळ झाल्यावर आपण पटकन कोरफड लावतो आणि लगेच आराम मिळतो, नाही का? म्हणजे बघा, हजारो वर्षांपूर्वीचं ज्ञान आणि आपला आजचा अनुभव अगदी तंतोतंत जुळतोय. ठीक आहे, तर इतिहासातून आणि आयुर्वेदातून आता आपण थेट सायन्सच्या जगात उडी मारूया. कारण कोरफडीचा हा जो काही परिणाम आहे, तो काही जादू नाहीये. यामागे आहे पक्कं विज्ञान. तिच्या प्रत्येक पानात एक छोटंसं केमिकल लॅबच दडलेलं आहे असं समजा. आणि ह्या लॅबचा हिरो कोण आहे माहितीये? त्याचं नाव आहे ॲसेमॅनन. हो, हे नाव लक्षात ठेवा. हाच तो खरा सुपरस्टार आहे जो कोरफडीच्या गरामध्ये असतो. जखमा भरणं असो किंवा आपली इम्युनिटी सिस्टम स्ट्रॉंग करणं असो, सगळी कमाल या ॲसेमॅननची आहे.
पण थांबा, गोष्ट इथेच संपत नाही. कोरफडीच्या पानात फक्त तो पारदर्शक गर नसतो. त्या गराच्या आणि हिरव्या सालीच्या मध्ये एक पिवळ्या रंगाचा चिकट द्रव असतो आणि त्यात असतात अँथ्राक्विनॉन्स. हे अँथ्राक्विनॉन्स काय करतात? तर तेच कोरफडीला तिचा प्रसिद्ध लॅक्झिटिव्ह म्हणजे रेचक गुणधर्म देतात. म्हणूनच बद्धकोष्ठतेसारख्या त्रासांवर कोरफड प्रभावी ठरते.
आणि अहो, ही यादी तर वाढतच जाते. ॲसेमॅनन आणि अँथ्राक्विनोन्स व्यतिरिक्त यात काय काय आहे बघा. विटॅमिन्स आहेत, A, C, E, B12. महत्वाचे मिनरल्स आहेत, जसं की कॅल्शियम, झिंक. दाह कमी करणारे एन्झाईम्स आहेत, अँटीसेप्टिक गुणधर्म असलेले सॅपोनिन आहेत. अरे बापरे, म्हणजे खरंच एका पानात अख्खं नॅचरल फार्मसी भरलेलं आहे.
आता आपण एक अशी जबरदस्त केस स्टडी पाहणार आहोत जी ऐकून थक्क व्हायला होईल. ही एक अशी गोष्ट आहे जिथे हजारो वर्ष जुनं आयुर्वेदिक तंत्र आणि आजचं मॉडर्न मेडिकल सायन्स एकत्र आलं आणि जे घडलं ते चमत्कारापेक्षा कमी नव्हतं. तर ही पद्धत आहे क्षारसूत्र. नाव थोडं अवघड वाटेल, पण कल्पना करा, एक साधा धागा ज्यावर औषधी वनस्पतींचा लेप दिला जातो आणि हा धागा मोठ्यात मोठ्या किचकट जखमांना कोणत्याही मोठ्या सर्जरीशिवाय बरा करतो. आणि या अद्भुत प्रक्रियेच्या केंद्रस्थानी काय आहे? अर्थातच आपली कोरफड. आणि हे क्षारसूत्र बनवण्याची प्रक्रिया फारच किचकट आणि वेळखाऊ आहे. एका साध्या सुती धाग्यावर आधी कोरफडीच्या गराचे तब्बल 11 थर दिले जातात. मग त्यावर कोरफड आणि दुसऱ्या वनस्पतींच्या क्षाराचे 7 थर आणि शेवटी कोरफड आणि हळदीचे 3 थर, म्हणजे एकूण 21 कोटिंग्स. विचार करा, एका साध्या धाग्याचं रूपांतर एका पॉवरफुल मेडिकल टूलमध्ये होतं. आणि याचे परिणाम ते तर अवाक करणारे होते. एका अत्यंत हायरिस्क पेशंटवर ही ट्रीटमेंट वापरली गेली आणि अवघ्या 3 आठवड्यात त्याच्या वेदना आणि जळजळ प्रचंड कमी झाली. आपण बघू शकतो की वेदना 100%वरून थेट 20%वर आल्या. हा किती मोठा दिलासा असेल, नाही का? या केस स्टडीवर लिहिलेल्या रिसर्च पेपरमधलं एक वाक्य तर सगळं काही सांगून जातं. ते म्हणतात, जखम कापत जाऊन ती बरी होण्याची जी प्रक्रिया होती ती कोणत्याही अँटीबायोटिक्सशिवाय झाली आणि इतक्या जोखमीच्या केसमध्ये हा एक चमत्कारच होता. यावरून या प्राचीन पद्धतीची ताकद लक्षात येते. बरं, हे झालं क्षारसूत्रासारखं एक विशेष उदाहरण. पण आपल्या रोजच्या आयुष्यात कोरफड कुठे आणि कशी उपयोगी पडू शकते? चला, आता तिच्या काही सगळ्यात कॉमन आणि मॉडर्न उपयोगांवर एक नजर टाकूया. पोटाच्या आरोग्यासाठी तर कोरफड उत्तम आहेच. बद्धकोष्ठता किंवा ॲसिडिटीचा त्रास कमी करायला मदत करते. स्किन केअरबद्दल तर विचारायलाच नको. मॉइश्चरायझर म्हणून, सनबर्नवर, पिंपल्स कमी करण्यासाठी सगळीकडे चालते. इतकंच नाही तर काही स्टडीज असंही सांगतात की ती ब्लड शुगर लेवल नियंत्रणात ठेवायलाही मदत करू शकते. केसांसाठी, दातांसाठी खरंच तिची व्याप्ती खूप मोठी आहे. पण आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. कोरफडीचे इतके फायदे ऐकून लगेच तिचा वापर सुरू करायची घाई करू नका, कारण प्रत्येक गोष्टीला दुसरी बाजू असते. कोरफड जेवढी गुणकारी आहे तेवढीच ती काळजीपूर्वक वापरायला हवी, नाहीतर काही धोकेही संभवतात. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवली पाहिजे. नॅचरल किंवा नैसर्गिक आहे म्हणजे ते 100% सेफ किंवा सुरक्षित आहे असं अजिबात नाही. कोरफड ही एक अतिशय शक्तिशाली पोटेंट वनस्पती आहे आणि तिचा वापर नेहमी माहिती घेऊन जबाबदारीनेच करायला हवा.
काय होऊ शकतं? बरं, काहींना त्वचेची ॲलर्जी होऊ शकते, खाज सुटणं, त्वचा लाल होणं असं काही होऊ शकतं. पोटात घेतल्यास विशेषतः तो पिवळा द्रव पोटात दुखू शकतं, जुलाब होऊ शकतात. मधुमेहींनी तर विशेष काळजी घ्यायला हवी, कारण ती ब्लड शुगर कमी करू शकते. आणि हो, गर्भवती महिलांनी तर तिचा वापर टाळलेलाच बरा, कारण त्याचे वेगळे परिणाम होऊ शकतात. त्यामुळे वापरण्याआधी डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या.
तर कोरफडीची ही गोष्ट आपल्याला काय शिकवते? ती हेच सांगते की आपल्या पूर्वजांचं ज्ञान आणि आजचं विज्ञान जेव्हा एकत्र येतं तेव्हा खरंच अद्भुत गोष्टी घडू शकतात. कोरफड हे तर फक्त एक उदाहरण आहे. विचार करा, आपल्या आजूबाजूच्या निसर्गात अशी अजून कितीतरी रहस्य दडलेली असतील जी पुन्हा एकदा शोध लागण्याची वाट बघत आहेत, नाही का?